चुकूनही कुकरमध्ये शिजवू नका हे 10 पदार्थ. पोट व आतड्यांमध्ये पसरेल भयंकर विष, पचनाला बसेल पीळ व होतील रक्ताच्या उलट्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या भाज्या चुकूनही तुम्ही प्रेशर कुकरमध्ये शिजवू नका, अन्यथा संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर काही पदार्थ खूप हेल्दी असतात, पण ते योग्य पद्धतीने शिजवले गेले नाही तर त्यातील सर्व पौष्टिकता निघून जाते आणि ते कधी विषारी बनतात हे आपल्याला समजतसुद्धा नाही. त्यामुळे खाली दिलेले 10 पदार्थ कुकरमध्ये बनवल्यास विषारी बनतात. प्रेशर कुकरमुळे गृहिणींचा त्रास वाचला आहे हे अगदी खरे आहे. त्यामुळे वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाचतात हे तुम्ही सुद्धा नक्की मान्य कराल. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रेशर कुकरमध्ये आपण जे काही अन्नपदार्थ शिजवतो त्यात न शिजलेले उत्तम. म्हणजेच प्रेशर कुकरचा वापर करताना काही विशिष्ट अन्नपदार्थ टाळले पाहिजेत. तर यामुळे अन्नाची पोषणतत्वे नष्ट होऊ शकतात किंवा स्वाद बिघडू शकतो. अशा अन्नपदार्थांची योग्यरित्या माहिती असणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपण अधिक चांगल्या प्रकारे आपल्या आहाराची काळजी घेऊ शकतो. चला तर मग पाहूया कोणते आहेत हे अन्नपदार्थ जे प्रेशर कुकरमध्ये अजिबात शिजवू नये. तर नंबर 1 म्हणजे भात. हो, भात प्रेशर कुकरमध्ये शिजवला जातो, पण अधिक वेळेपर्यंत शिजवल्यास तो चिकट होतो आणि त्याचा स्वाद कमी होतो. भाताचा पोत खराब होतो आणि तो अधिक पाण्याने ओला होतो. त्यामुळे भात कुकरच्या ऐवजी खुल्या पातेल्यामध्ये शिजवणे चांगले ठरते. नंबर 2 म्हणजे पनीर. पनीर प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्याचा पोत खराब होतो आणि ते खूप नरम किंवा तुकडे तुकडे होते. पनीरच्या पदार्थांना त्यांचा योग्य पोत टिकवून ठेवण्यासाठी कमी आचेवर शिजवणे गरजेचे आहे. त्यामुळे पनीर कधीही प्रेशर कुकरमध्ये शिजवू नका. हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या जसे की पालक, कोथिंबीर, मेथी इत्यादी प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्यातील पोषणतत्वे नष्ट होऊ शकतात. या भाज्या जास्त वेळ शिजवल्या गेल्यास त्यांचा रंग आणि चव बिघडते. यामुळे या भाज्या हलक्या आचेवर उकडून शिजवाव्यात. तर डाळी. डाळी प्रेशर कुकरमध्ये शिजवता येतात, परंतु जर त्या जास्त वेळ शिजवल्या गेल्यास त्या खूप मऊ होतात आणि त्यांच्या पोषणमूल्यांमध्ये घट होते. डाळींचे प्रमाणित वेळेत शिजवणे आणि त्यांना हलक्या आचेवर उकळणे फायदेशीर ठरते. मांस. मांस प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्याचा रसाळपणा कमी होतो आणि ते कधीकधी खूपच घट्ट होते. मांस शिजवताना त्याला योग्य तापमान आणि वेळ मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे ते मऊ आणि रसाळ राहते. त्यामुळे मांस कुकरमध्ये शिजवण्याऐवजी उकळण्याची पद्धत वापरणे चांगले. मासे. माशांचे मांस नाजूक असते आणि ते प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्याचा पोत खराब होतो. मासे पटकन शिजतात आणि त्यांना हलक्या आचेवर शिजवणे अधिक फायदेशीर ठरते. त्यामुळे मासे प्रेशर कुकरमध्ये शिजवणे टाळावे.
कडधान्य. कडधान्य प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्याचा पोत बदलतो आणि ते खूप मऊ होऊन त्यामुळे त्यांची चव देखील बिघडू शकते. कडधान्य मोजून व योग्य प्रमाणामध्ये पाण्यात शिजवणे जास्त चांगले ठरते. अंड्याचे पदार्थ. अंड्याचे पदार्थ प्रेशर कुकरमध्ये शिजवल्यास त्यांचा स्वाद आणि पोत बिघडतो. उकडलेले अंडे किंवा अन्य अंड्यांचे पदार्थ प्रेशर कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा उकळत्या पाण्यात किंवा तव्यावर शिजवणे अधिक योग्य ठरते. बटाटा. बटाटे कुकरमध्ये उकडल्यामुळे त्यातील स्टार्च अति प्रमाणात वाढते, जे की हानिकारक असते. म्हणून बटाटे कुकरमध्ये उकडणं कटाक्षाने टाळा. बीन्स. बीन्समध्ये लेक्टिन नावाचे विष असते. त्यामुळे बीन्स कुकरमध्ये शिजवल्यामुळे विष पोटात पसरते आणि पचनाशी निगडीत समस्या गंभीर होऊ शकतात. म्हणून बीन्स कुकरमध्ये शिजवणं टाळा. प्रेशर कुकरचा उपयोग करताना कोणते अन्नपदार्थ टाळावेत हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यामुळे आपल्याला अधिक पौष्टिक आणि स्वादिष्ट आहार मिळतो. वरील अन्नपदार्थ कुकरमध्ये शिजवणे टाळून योग्य पद्धतीने शिजवल्यास आपले आरोग्य सुधारते आणि आहारातील चव देखील टिकून राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.